संस्कृती विरुद्ध विकृती म्हणणारे भाडकाव हा यांची विकृत मनोवृत्ती या मेहबूब शेखनी आमच्या राज्याच्या नेत्या आमच्या भगिनी चित्राताई वाघबद्दल अपशब्द वापरून दाखवली. हा भाडकाव बलात्कारी मेहबूब शेख शरद पवारांचा कार्यकर्ता म्हणून सांगतो. ज्या शरद पवारांनी राज्याला संस्कृतीचं राजकारण शिकवलं, ज्या सुप्रियाताई सुळे म्हणतात की या राज्यातल्या महिला माझ्या भगिनी आहेत, ज्या सुप्रियाताईंच्या बोटाला धरून सुप्रियाताईला राजकारणामध्ये राज्य फिरवण्याचं काम ज्या चित्राताईंनी केलं, त्या चित्राताईबद्दल हा भाडकाव ज्या पद्धतीमध्ये शब्द बोललाय ह्याची तंगडी तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत. आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितोय, जर पोलिसांनी याच्यावर कारवाई नाही केली तर याला राज्यामध्ये फिरू देखील देणार नाही. अशा प्रकारची मनोवृत्ती विकृती उद्धव ठाकरे सहन करणार आहेत का? ह्या बाळासाहेबांच्या शिवसेनेचे विचार हे आहेत का? काँग्रेसबद्दल तर मला बोलायचं नाही, परंतु शरद पवार आणि उद्धव ठाकरे या बाबतीत त्यांच्या प्रवक्त्यांकडून किंवा त्यांच्याकडून एखादा शब्द चित्राताईच्या सहानुभूतीचे बोलणार आहेत का? आणि या मेहबूब शेख नावाच्या हलकट माणसावरती कारवाई करणार आहेत का? आणि आम्ही कारवाईची वाट पाहत नाही आहोत. कारवाई नाही झाली तर उद्या सकाळपर्यंत तुम्हाला दिसेल आम्ही काय केलंय.
असले लय प्रसाद लाड बघितलेत मी. चल म्हणा, हवा येऊ दे. तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणार आहे. घरात बसून नको व्हिडिओ करू. महाराष्ट्रात कुठं, तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग, तुझ्या घरासमोर येतो. अगोदर त्या तुझ्या बहिणीला सांग, तुम्ही कुठं कुठं दोघांनी मध्यस्थी केली आणि कुणाकडे गेलात ना ते मला माहिती आहे. कोणत्या माझ्या आमदाराला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे. कुणी लाडाचा प्रसाद मागितलाय. त्यामुळं मला नका शिकवू, अगोदर तिला शिकवा. शरद आली म्हणते, तिला लाज वाटते का? तिला भाषा बोलायला काय मोकळी काय? तिला जी भाषा कळते तीच बोलणार आम्ही. बाकीच्या महिलांनी त्यांच्याबद्दल बोललो तर आम्ही 10 वेळा माफी मागू. ह्या असल्या लाचखोर नवऱ्याच्या बायकाच्या आम्ही माफी मागत असतो काय? हळ.